नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका राजा राणीची ग जोडी या मालिकेतील लोकप्रिय अभिनेता आता नवीन एका मालिकेत पुन्हा भूमिका साकारण्यासाठी सज्ज झाला आहे. कोण आहे हा अभिनेता बघूया. राजा राणीची ग जोडी या मालिकेत आपण बघितलं आहे शिवानी सोनार आणि मणिराज पवार यांची जोडी सुपरहिट झाली आहे. परंतु आता या मालिकेत अमय वर्दे ही भूमिका साकारणारा अभिनेता लवकरच एका नवीन मालिकेत येणार आहे आणि त्या मालिकेचं नाव आहे जय जय शनिदेव. जय जय शनिदेव या मालिकेत तो मुख्य भूमिका म्हणजे शनिदेवाची भूमिका साकारणार आहे. तर तुम्ही जय जय शनिदेव ही मालिका बघण्यास उत्सुक आहात का? कमेंट्स करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.